नमस्कार, मी वसुंधरा पवार कदम. maharashtra न्यूजच्या साध्या सोप्या भाषेत या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. इंजिनिअरिंग आणि मेडिकल क्षेत्रात आपलं करिअर करू इच्छिणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांसाठी सातारा जिल्ह्यातील वाई येथील दिशा अकॅडमी अतिशय चांगलं काम करते. त्याचबरोबर दिशा अकॅडमीच्या दिशा कन्सल्टन्सी या विभागामार्फत खास करून पश्चिम महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थ्यांसाठी परदेशी शिक्षणाच्या संधीही उपलब्ध करून दिल्या जातात. तर आज आपण याविषयी चर्चा करणार आहोत की नेमकी परदेशातील शिक्षण पद्धती कशी असते, तिथं जाण्यासाठी मुलांना कोणकोणते प्रयत्न करावे लागतात, पालकांना कोणकोणते प्रयत्न करावे लागतात, ही संधी नेमकी विद्यार्थ्यांनी कोणत्या प्रकारे मिळवली पाहिजे, या आणि यासारख्या अनेक प्रश्नांवरती आज आपण चर्चा करणार आहोत. आणि याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला देण्यासाठी आज आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत दिशा कन्सल्टन्सी विभागाच्या एचओडी अपर्णा शिंदे मॅडम. तुमचं खूप खूप स्वागत आहे अपर्णा मॅडम.
Thank you madam.
परदेशातील शिक्षण म्हणजे मला असं आठवतं की जेव्हा माझं शिक्षण अकरावी बारावी झालं होतं तेव्हा मेडिकल आणि इंजिनिअरिंग या हे दोनच करिअर ऑप्शन प्रामुख्यानं म्हणजे विचार केले जायचे किंवा समोर असायचे. आणि परदेशातलं शिक्षण म्हणलं मग तर काय भुवयावरतीच अगदी की बापरे, परदेशात जाऊन शिक्षण घेणं आणि ती प्रोसेस कशी असेल. पण आता त्या संधी दिशा अकॅडमीच्या माध्यमातून म्हणजे दिशा अकॅडमीच्या दिशा कन्सल्टन्सीच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही समोर आणताय. तर आता या चर्चेला सुरुवात करताना माझा पहिला प्रश्न असा आहे की मुळात भारतातील शिक्षण पद्धती आणि परदेशातील शिक्षण पद्धती याच्यामध्ये नेमका काय फरक आहे?
ओके, बेसिकली तुमचा प्रश्न अतिशय योग्य आहे, कारण मुळात आपल्याकडे सुद्धा खूप चांगल्या शिक्षण संस्था असताना आपण परदेशी शिक्षणाविषयी का विचार करायचा किंवा मुख्यत्वे फरक काय आहे हा प्रश्न तुम्हाला नक्की पडणं अगदी साहजिक आहे.
अगदी बरोबर.
दिशा अकॅडमी ही संस्था वाईमध्ये गेली कित्येक वर्षापासून इंजिनिअरिंग आणि मेडिकल क्षेत्रात काम करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एंट्रन्स एक्झामची तयारी निवासी बॅचेसमध्ये करून घेते.
हो. बर.
अनेक विद्यार्थी आपल्याकडे नीट आणि जेई त्याचबरोबर सीईटीच्या परीक्षांची तयारी करतात आणि तिथे वर्किंग करत असताना आम्हाला एक जाणवलं की सगळ्याच विद्यार्थ्यांचा स्कोर जो आपल्या गव्हर्नमेंट कॉलेजेससाठी किंवा ज्या टॉप रँकिंगच्या इंजिनिअरिंग कॉलेजेससाठी हवा आहे तो येत नाही.
हम्म.
आणि मग अशी मुलं कुठेतरी दुसऱ्या कोर्सेसला कन्व्हर्ट होताना दिसतात किंवा नीटमध्ये बऱ्याचदा असं दिसतं की मार्क कमी आले तर मग मुलं रिपीट करतात किंवा मग पर्यायी दुसऱ्या ऑप्शन्सवर जातात.
बर. अगदी बरोबर. हो.
आणि मग या सगळ्या प्रोसेसमधून एक विचार केल्यानंतर गव्हर्नमेंट कॉलेजेससाठी असणाऱ्या जो काही शिक्षण खर्च आहे तो नक्कीच खूप मिडल क्लास फॅमिलीला तो नक्कीच बेअर करण्यासारखा नाहीये आणि त्यामुळे मग एक पालक नक्कीच त्याकडे पाठ फिरवताना दिसायला लागले.
हम्म.
आणि मुलांच्या मध्ये प्रचंड ॲबिलिटी आहे, क्षमता आहे, पण शिक्षण घेण्यासाठी लागणारा खर्च तो नक्कीच आपला भारतातला परवडणारा नाहीये. गव्हर्नमेंटची सीट मिळाली तर नक्कीच परवडू शकतो, पण तिथेही आपल्याला लिमिटेड सीट्स आहेत. आणि मग आज यावर्षीच उदाहरण तुम्ही पाहाल तर पंचवीस लाख मुलांनी नीटचा फॉर्म भरलाय आणि दीड लाख सुद्धा जागा आपल्याकडे नाहीये.
बरोबर.
मग इतर मुलांनी करायचं काय?
अवेलेबल. हम्म.
म्हणजे त्यांच्यासाठी अब्रॉडमधील शिक्षणाच्या संधी हा अतिशय उत्तम पर्याय आहे.
हं, हं. हं, हं.
आणि हाच एक मुख्य फरक आहे की आपल्याकडे शिक्षणाचा खर्च खूप आहे, त्याचबरोबर आपल्याकडे लिमिटेड सीट्स आहेत, ज्या तुम्हाला अब्रॉडमध्ये खूप चांगल्या युनिव्हर्सिटीजमध्ये चांगले कोर्सेस अवेलेबल झाल्यानंतर तुमचं जे एक चांगलं एज्युकेशन घेण्याचं स्वप्न आहे ते तुम्ही पूर्ण करू शकता.
हं. बरोबर. हं, हं, हं. हं, हं. अरे वा. अ, तुम्ही आता म्हणलात की अब्रॉडमध्ये पण हे कोर्सेस अवेलेबल आहेत आणि चांगल्या पद्धतीनं तिथंही तेवढ्याच अ, म्हणजे भारतातही शिक्षण आहे चांगलं, पण तिथंही मिळू शकतं.
येस.
पण याच्यामध्ये अ, परीक्षा म्हणा किंवा अभ्यासक्रम जो आहे म्हणजे अब्रॉडमधला आणि भारतातला, किंवा मग अ, मी जसं म्हणाले की अ, परीक्षा आहेत, अभ्यासक्रम आहे आणि त्याचबरोबर तिथले कोर्सेस, तर यामध्ये नेमका डिफरन्स काय सांगता येईल आपल्याला, फरक काय सांगता येईल?
आता दिशा कन्सल्टन्सीच्या माध्यमातून आम्ही प्रथमतः तर इंजिनिअरिंग, मेडिकल आणि बऱ्याचशा पीजी कोर्सेससाठी, म्हणजे जी मुलं मास्टर्ससाठी जात आहेत किंवा ज्यांना एमबीए करायचे किंवा स्पेसिफिक एखाद्या कोर्समध्ये त्यांना रिसर्च लेवलपर्यंत स्टडी करायचं, अशा विद्यार्थ्यांना आपण कन्सल्टन्सीच्या माध्यमातून परदेशी शिक्षणाची द्वारं खरं तर खुली करून देतोय.
हं. हं, हं. हं, हं.
फरक महत्वाचा हा आहे की परदेशी शिक्षण जे आहे ते खूप फ्लेक्झिबल.
बरं.
आपल्याकडं भारतामधली जी शिक्षण पद्धती आहे, रादर आपल्याकडं जी महाराष्ट्रातली शिक्षण पद्धती आहे ती खूप सारी थिअरी बेसिस आहे.
हं. हो.
आपल्याकडे असेसमेंट आणि एक्झाम्सवर खूप फोकस केलं जातं.
अगदी बरोबर.
तिथे प्रॅक्टिकल बेस्ड नॉलेज आहे.
हं, हं, हं.
तिथे तुम्हाला ट्वेंटी फोर बाय सेव्हन लायब्ररीचा ऍक्सेस मिळतो.
बरं.
तिथे तुम्हाला हंड्रेड पर्सेंट प्रेझेंटीचा सुद्धा कसलाही क्लॉज नाहीये. त्यामुळं विद्यार्थी खूप फ्लेक्झिबल होऊन तिथं अभ्यास करू शकतात.
हं, हं, हं.
खूप फॉरेन टेक्नॉलॉजी जी आहे ती नक्कीच प्रगत आहे, त्यामुळं मुलं तिकडे पसंती देत आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला इंटरनॅशनल एक्सपोजर देखील मिळतं.
बरं. बरोबर.
त्यामुळं नक्कीच परदेशी शिक्षणामध्ये हा खरा तर खूप मेजर फरक आहे. आणि इंजिनिअरिंग सारख्या ज्या टेक्निकल ब्रांचेस आहेत तिथे अजून एक मेजर गोष्ट म्हणजे तुम्ही मेजर ब्रांचेस बरोबर तुम्ही एखादी मायनर ब्रांच सुद्धा ठेवू शकता.
हं, हं. अच्छा.
म्हणजे दोन ऍट अ टाइम दोन ब्रांचेसवर काम करण्याची संधी मुलांना मिळते.
दोन जाता. हं, हं. बरं, बरं, बरं.
त्याचबरोबर तुम्ही तिथे शिकत शिकत एखादा ऑड जॉब करणं किंवा एखादा टेक्निकल जॉब करणं, त्यामुळे मग अजून काही स्किल सेट डेव्हलप करण्यासाठी तुम्हाला तिथे संधी मिळते.
हं, हं, हं.
पण आपल्याकडची शिक्षण पद्धती थोडंसं सकाळी नऊ ते पाच कॉलेजेस आणि मग फक्त कॉलेज आणि मग मुलं युजी कोर्सेस करेपर्यंत शिक्षणाशिवाय दुसरं काही करू शकत नाहीत आणि मग पर्यायी त्यांना कसलेही कोर्सेस करता येत नाहीत, त्यांचे स्किल सेट डेव्हलप करता येत नाहीत की जे पुढे जाऊन त्यांना जॉबसाठी लागणार आहे.
पर्याय नाही. बरोबर. अगदी बरोबर.
हेच संधी तुम्हाला परदेशात खूप चांगल्या पद्धतीने अवेलेबल होतात,
हं, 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 हं. म्हणजे अभ्यासाबरोबरच स्किल डेव्हलपमेंट पण अतिशय चांगल्या पद्धतीनं करता येते असं म्हणायला काही हरकत नाही.
अतिशय चांगल्या पद्धतीने करता येऊ शकतं.
अं, मला पुढं असं विचारायचं की तुम्ही आता कोर्सेसबद्दल सांगितलं की म्हणजे मेडिकल आणि इंजिनिअरिंग हे प्रामुख्यानं आहेत, पण त्याशिवायही इतर पीजी कोर्स असं म्हणाला तर ते नेमके कोणते कोणते कोर्सेस आहेत की ज्याच्यासाठी मुलं इथून अब्रॉडला जाऊन चांगल्या पद्धतीनं शिक्षण घेऊ शकतात?
येस. आता आम्ही दिशाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना युजी कोर्सेससाठी पहिल्यांदा हे करतो की ज्यामध्ये मुलं इंजिनिअरिंगसाठी जातात. पण ज्या मुलांचं आपल्याकडे महाराष्ट्रात किंवा भारतात इंजिनिअरिंग झालेलं आहे, बीटेक झालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी एमटेक म्हणजे एम एस साठी मास्टर्ससाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही तिथे नक्कीच सुविधा अवेलेबल करून देतो.
हं. हं.
बरेच विद्यार्थी आपल्याकडे इथं बीटेक करतात किंवा बीबीए करतात आणि मग त्यांना मॅनेजमेंट स्टडीजमध्ये मास्टर्स करायचं असतं, तर त्याच्यासाठी सुद्धा आपण सर्व्हिसेस विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करतो.
हं, हं. हं. आणि कोणते देश तुम्ही प्रामुख्याने प्रिफेअर करता ह्याच्यासाठी आणि नेमकी प्रवेश प्रक्रिया त्याच्यामध्ये काय असते?
आपण आता दिशाच्या माध्यमातून, म्हणजे आमची जी कन्सल्टन्सी आहे ती पश्चिम महाराष्ट्रात आम्ही इथं बेसिकली काम करतो.
ओके.
आमच्याकडे येणारा क्राऊड हा युजी कोर्सेससाठी असतो, म्हणजे मेडिकल आणि इंजिनिअरिंग किंवा मग अगदी बीएससी सुद्धा करणारी मुलं आहेत किंवा अगदी काही विद्यार्थी लॉ सुद्धा इंटरेस्टेड, म्हणजे इथे एल एल बी झालंय आणि मग L L L L M वगैरे करण्यासाठी सुद्धा बाहेर जायचं असतंय.
बर. हं, हं. बर. पुढे जातात. ओके. हं, हं.
पण आम्ही मुख्यत्वे एमबीबीएस साठी ऍडमिशन्स करतो. मग त्याच्यामध्ये आमच्याकडे रशिया, त्याचबरोबर जॉर्जिया आणि हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिपच्या ज्या सीट्स आहेत त्या इटली आणि हंगेरी या देशांमध्ये करतो.
हं, हं.
तसं तर परदेशी शिक्षण तुम्हाला युएसमध्ये घेता येऊ शकतं, कॅनडामध्ये घेता येऊ शकतं, जर्मनी आहे, ऑस्ट्रेलिया आहे, पण या देशांमध्ये शिक्षण घेणं तेवढं अफोर्डेबल नाहीये, कारण तिथे पेड सीटवरच जावं लागतं.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर. बरोबर, बरोबर.
आणि मग जे पालक सधन आहेत किंवा ज्यांची तेवढी पन्नास साठ लाखाच्या पुढे खर्च करायची तयारी आहे तेच विद्यार्थी किंवा ते पालक युएस किंवा ह्या ज्या टॉप कंट्रीज आहेत त्याचा विचार करतात.
हं, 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 हं. तयारी आहे. बरोबर. हं, हं. तिथे जाऊ शकतो.
पण बेसिकली आपल्या भागातल्या पालकांसाठी की ज्यांचं बजेट म्हणजे आपल्याकडचं शिक्षण जो काही खर्च येतो महाराष्ट्रात त्याच्या अगदी वन फोर्थच खर्च खरं तर इटली आणि हंगेरी देशांमध्ये येतो.
हं, हं, हं.
त्यामुळं आम्ही फक्त काही स्पेसिफिक देशांसाठीच विद्यार्थ्यांना इथे सुविधा प्रोव्हाइड करतो.
बरं. हे ऐकून खूप छान वाटते की म्हणजे दिशा अकॅडमीने मध्यमवर्गीय पालक प्रामुख्याने म्हणजे त्यांना लक्षात घेऊन या सगळ्या कोर्सेस आणि ही सगळी अवेलेबिलिटी दिली आहे, तर ही खूप छान गोष्ट आहे.
नक्कीच.
कारण आपल्याकडचा सगळा भाग मला असं वाटतं पश्चिम महाराष्ट्र थोडा शेतीवरती डिपेंड असणारे लोक आहेत, तर त्यांच्यासाठी ही गोल्डन अपॉर्च्युनिटी असणार आहे.
येस, अगदी. अगदी.
मग आता खर्चाबाबत आपण बोलत होतो, तर ते काही आकड्यांमध्ये सांगता येईल का की नेमका खर्च किती येतो परदेशी शिक्षणाचा?
आता आपल्याकडे कसं आहे की आपण आता महाराष्ट्रात जर तुम्ही इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेताय, खरं तर सुरुवात आपण एमबीबीएस पासून करू.
हं, हं. बरोबर.
आपल्याकडे नीट परीक्षा असते, त्याची सातशे वीस मार्कांची नीट परीक्षेमध्ये तुम्हाला जर ओपन कॅटेगरीचे तुम्ही असाल तर सहाशे प्लस मार्क्स येणं अपेक्षित आहे. आणि मग नाही आले तर मग प्रायव्हेटला जाण्याशिवाय पर्याय राहत नाही, कारण आपल्याकडे गव्हर्नमेंटच्या सीट फार लिमिटेड आहेत.
बरोबर.
आणि मग डीम युनिव्हर्सिटी किंवा प्रायव्हेट युनिव्हर्सिटीच्या सीट ह्या त्याच्यापेक्षा अगदी डबल खरं तर जास्तीच्या सीट्स तिकडे आहेत. आणि मग तिकडे जो खर्च येतो तो जवळजवळ एमबीबीएस साठी जर तुम्ही गव्हर्नमेंट सीट मिळत नाही आणि तुम्ही प्रायव्हेटला ट्राय करताय तर तो अगदी म्हणजे आपल्या मिडल क्लास फॅमिलीला परवडण्यासारखा नाहीच आहे.
हं, हं.
एक करोडपेक्षा जास्त खर्च खरं तर तिकडे येताना दिसतो.
शंभर टक्के राईट. अगदी बरोबर.
आणि मग त्या अनुषंगाने जर तुम्ही म्हणजे बाहेरच्या देशांमध्ये जसं की रशिया आहे किंवा जॉर्जिया आहे किंवा इटली सारख्या देशांमध्ये जर तुम्ही हा खर्च करताय तर त्याच्या अगदी वन फोर्थ सुद्धा खर्च आपल्याकडे येत नाही, कारण तिथे हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिप मिळते.
येत नाही.
पण इटली या देशासाठी आम्ही आता सध्या ऍडमिशन प्रक्रिया करतोय, पण त्याच्या काही सीट्स आता राहिलेल्या आहेत. कारण मुळात या देशांसाठी म्हणजे ज्या इंटरनॅशनल लेवलला जे स्कॉलरशिप तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात किंवा आम्ही ज्या देशांसाठी स्कॉलरशिप बेस जो सप्टेंबर इंटेकसाठी मुलांचे ऍडमिशन्स करतोय, तिथे मुख्यत्वे ऍडमिशन प्रक्रिया ही सहा महिने आधी सुरू झालेली असते.
हं, हं. हं.
आणि आपल्याकडे थोडं पालकांचं की नीटची परीक्षा होऊ दे, रिझल्ट काय येतोय बघू दे आणि मग इथं नाही मिळालं तर मग बघू.
अच्छा, बर. मग बघूया. बघू. हां, हां, हां.
तर मग रशिया आणि जॉर्जियाला तुम्ही पेड सीटवर जाऊ शकता, पण तिथला तो जो खर्च आहे तो नक्कीच आपल्या maharashtraत किंवा इंडियात येणाऱ्या खर्चापेक्षा वन फोर्थच असतो. त्यामुळे तो नक्कीच आपल्या मध्यमवर्गीय कुटुंबांना परवडण्यासारखा आहे.
बर. हं. मग आता स्कॉलरशिप विषयी पण तुम्ही म्हणालात की स्कॉलरशिप पण विद्यार्थ्यांना मिळते.
येस
मग ती स्कॉलरशिप मिळवण्यासाठी स्वाभाविकच इतर काही परीक्षा असतील किंवा काहीतरी क्रायटेरिया असेल, तर तो नेमका क्रायटेरिया काय असतो?
येस आता बेसिकली जर तुम्ही या म्हणजे इटली आणि युरोपियन कंट्रीजमध्ये ऍडमिशनसाठी प्रयत्न करताय, जसं की युएस आहे, काही मुलं बारावीनंतर युएसला जाणार असतील तर युएसमध्ये सॅट नावाची परीक्षा द्यावी लागते.
हं, हं.
ज्या विद्यार्थ्यांना युरोपियन कंट्रीजमध्ये जायचे त्यांना आयलेट्स आणि त्याचबरोबर टोफेल सारखी एक्झाम आहे.
हं, हं, हं.
त्याचबरोबर इटलीमध्ये जिथे आम्ही ऍडमिशन्स करतो तिथे काही युनिव्हर्सिटीजमध्ये टॉल्क सारखी एक्झाम पण आहे, म्हणजे ही इंग्लिश प्रोफिशियन्सी टेस्ट आहे.
बर. हां, हां, हां.
या परीक्षांची तयारी देखील आम्ही कन्सल्टन्सीच्या माध्यमातून इथे करून घेतोय.
हं, हं.
आणि जर तुम्ही पीजीसाठी जाताय तर तुम्हाला जीआरई किंवा जीमॅट सारख्या परीक्षांची तयारी करावी लागते आणि ही तयारी तुम्हाला ऍडमिशन प्रक्रियेच्या आधीच करावी लागते.
हं, हं. आधी करावी लागते.
म्हणजे आयलेट या परीक्षेची तयारी तर तुम्हाला खूप आधीपासून करावी लागते.
बर. हं, हं, हं.
इव्हन या परीक्षेचा जो रिझल्ट आहे तो दोन ते तीन वर्ष व्हॅलिड पण असतो. म्हणजे तुम्ही जर एक दोन वर्षांनी जायचं प्लॅन करताय तर या परीक्षांसाठी आतापासून तुम्ही तयारी करायला हरकत नाही.
बर. हं. बर. अ, पुढचा प्रश्न असा आहे की एज्युकेशन लोन याच्यासाठी काही मिळतात का आणि मग ते कोणत्या पद्धतीने मिळवले गेले पाहिजे?
ओके. आता आम्ही जिथे ऍडमिशन करतो म्हणजे दिशा कन्सल्टन्सीच्या माध्यमातून आम्ही एमबीबीएस साठी इटलीला करतो, हंगेरीला करतो, रशियाला करतो.
हं, हं. हां.
ज्या पब्लिक युनिव्हर्सिटी इंटरनॅशनल विद्यार्थ्यांना रिजनल स्कॉलरशिप प्रोव्हाइड करतात तिथे तुमचा खर्च अगदी तो एक आठ ते नऊ लाखापर्यंत जातो.
हं.
मग तो जो खर्च आहे तो त्यांच्या हा जो ऍडमिशन प्रक्रिया आणि तिथे जाऊन अकोमोडेट करणं आणि आपल्याला त्या युनिव्हर्सिटीची स्कॉलरशिप मिळेपर्यंत तो तेवढा खर्च येतो. पण जर तुम्ही पेड सीटवर जाताय किंवा जर तुम्ही इथल्या सीट्स तुम्हाला मिळत नाहीत आणि रशियाच्या काही इतर युनिव्हर्सिटीजमध्ये तुम्ही ट्राय करताय तर त्याच्यासाठी तुम्हाला एज्युकेशन लोन हे नक्की मिळतं.
बर.
ट्युशन फी अगदी तुमच्या हॉस्टेल मेसच्या फीज सुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लूड होऊ शकतात.
बर.
आपल्या बऱ्याचशा नॅशनल बँका आहेत, म्हणजे जसं की अगदी स्टेट बँक असेल, बँक ऑफ maharashtra असेल, अशा बऱ्याच बँकातून विद्यार्थ्यांना एज्युकेशन लोन मिळतं.
हं, हं. हं, हं.
त्यासाठीच्या प्रोसिजर्स तुम्हाला त्यांच्या पोर्टलवर जाऊन कराव्या लागतात. त्यासाठी सुद्धा आपण विद्यार्थ्यांना असिस्ट करतो.
हं.
We make scholar सारख्या काही प्रायव्हेट पोर्टलवरून सुद्धा तुम्ही ऍप्लिकेशन करू शकता, अजून इझी होण्यासाठी प्रोसिजर्स.
हं. हं, हं, हं.
पण बऱ्यापैकी ट्युशन फीसाठी सगळ्या नॉन बँकिंग फायनान्शियल कंपन्यांमधून सुद्धा फॉरेन कंट्रीजसाठी तुम्हाला एज्युकेशन लोन मिळू शकतं.
हं, हं, हं. आणि ह्या सगळ्याबद्दल दिशा कन्सल्टन्सी अगदी व्यवस्थित सपोर्ट देतीये, सगळी माहिती देतीये विद्यार्थ्यांना, राईट?
Yes
जे काही प्रश्न पालकांच्या मनात असतील त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही देता, हे एक आणखी छान गोष्ट आहे.
हो.
पुढचा आणखी एक माझा प्रश्न असा आहे की मगाशी तुम्ही टॉफल सारख्या एक्झामचं नाव घेतलं की जी इंग्लिश प्रोफिशियन्सीसाठी असतं, पण रशिया असेल किंवा मग जर्मनी असेल तर तिथल्या ज्या लँग्वेज आहेत, म्हणजे त्या देशाच्या ज्या लँग्वेज आहेत, बेसिक लँग्वेज, त्या पण शिकणं तेवढं गरजेचं आहे का?
येस. हो, म्हणजे आता कसं आहे की तुम्ही जर एमबीबीएस साठी रशियामध्ये जाताय किंवा एमबीबीएस साठी तुम्ही इटली निवडताय किंवा एमबीबीएस साठी तुम्ही हंगेरीला जाताय, अगदी तुम्ही एमबीबीएस साठी युएस किंवा जर्मनी जरी निवडताय तरी तुम्ही तिथे जायच्या आधी तिथली भाषा शिकणं अगदी संयुक्तिक आहे, म्हणजे ते करणं अपेक्षितच आहे.
हम्म. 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 बरोबर. बरोबर.
कारण तिथे गेल्यानंतर युनिव्हर्सिटी तुम्हाला लँग्वेजेसचे कोर्सेस प्रोव्हाइड करते, पण खरं तर ऍडमिशन प्रक्रिया होईपर्यंत, म्हणजे तुम्ही फ्लाय करून तिथे जाईपर्यंत बराचसा पिरियड असतो.
हम्म.
या पाच सहा महिन्यात तुम्ही तिथली जी लँग्वेज आहे, जसं की इटाली इटलीला जायचं तर तुम्हाला इटालियन लँग्वेज जी आहे ती खूप सिमिलर टू आपल्या हिंदी आणि आपल्या बरेचसे म्हणजे आपल्या इंग्लिश लँग्वेजशी खूप मॅच करणारी आहे.
हम्म. जमावी लागते. हम्म. बर बर.
सो मुलं बेसिक लँग्वेज तर नक्कीच शिकू शकतात.
हम्म हम्म.
एमबीबीएसच्या विद्यार्थ्यांना तर सेकंड इयर पासून तुम्हाला हॉस्पिटल एक्सपोजर असतं, मग तिथले पेशंट तुम्हाला हँडल करायचे किंवा अगदी पेशंट हे सेकंड इयरला पार्ट झाला, पण तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्ही मार्केटमध्ये जाल, तिथे बँकांमध्ये जाल, तुम्ही बसमध्ये प्रवास कराल, त्यामुळे तुम्हाला तिथली बेसिक लँग्वेज, तुमची त्या देशाची भाषा येणं हे गरजेचंच आहे.
राईट.
मग तुम्ही इथून थोडंसं बेसिक शिकून गेलात तर त्याचा नक्कीच फायदा होतो आणि तिथे गेल्यानंतर अगदी कमी याच्यामध्ये फीजमध्ये सुद्धा किंवा अगदी फ्री कोर्सेस सुद्धा त्या लँग्वेजेसचे युनिव्हर्सिटी मार्फत देखील तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात.
हम्म. फायदा होईल. अरे वा, क्या बात आहे. आणि मला वाटतं भारतात सुद्धा ह्या लँग्वेजेसचे कोर्सेस आता सगळीकडे अवेलेबल होतात, त्यामुळे काही तशी अडचण मुलांना येणार नाही.
आणि अगदी अगदी आपल्याकडेही अवेलेबल आहे,
म्हणजे बेसिक जर शिकून गेले तर पुढं तिथं जाऊन पण तुम्ही शिकू शकता.
अजिबातच नाही. हा, आणि ती गरजेची पण आहे, शिकणं गरजेचं आहे.
बरोबर, अगदी बरोबर. अं, आता सगळ्यात महत्वाचा आणि बऱ्याचशा म्हणजे जर आया हा इंटरव्ह्यू बघत असतील तर हा प्रश्न येणार आहे मनात की इथून मुलगा मी परदेशी पाठवते पण भारतीय जेवण त्याला मिळेल का, त्याची राहायची व्यवस्था व्यवस्थित होईल का, हा प्रश्न भारतीय आईच्या मनात आल्याशिवाय राहणार नाही.
राहणार नाही खरं.
तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल की राहण्याची सोय म्हणजे हॉस्टेल आणि मेसची सोय सुविधा कशी असते विद्यार्थ्यांसाठी?
आता मागच्या एक तीन वर्षापासून आपल्या म्हणजे आम्ही दिशा कन्सल्टन्सीच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थी अब्रॉडला पाठवतोय.
हम्म.
तर रशिया आणि जॉर्जियामध्ये जे आम्ही ऍडमिशन्स केलेले किंवा इटलीमध्ये केलेले तिथे हॉस्टेलच्या सुविधा आहेत, युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्येच हॉस्टेल सुविधा मिळतात. फक्त तुम्हाला थोडं फर्स्ट कम फर्स्ट एक क्रायटेरिया आहेच, कारण तुम्ही जितकं लवकर ऍडमिशन प्रक्रियेला एनरोल कराल तितकं लवकर तुम्हाला त्या कॅम्पसमधले जे हॉस्टेल्स आहेत ते अवेलेबल होतात.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म. अच्छा.
नाहीतर मग काय होतं की तुम्हाला मग थोडंसं मे बी तसं होत नाही बऱ्याच, कारण ती पूर्ण जबाबदारी आपण घेत असतो. पण मग जर हॉस्टेल अकोमोडेशन नाही मिळालं तर मग तिथे तुम्हाला अगदी पर्यायी व्यवस्था म्हणजे जसं की काही हाऊसेस असतात किंवा फ्लॅट्स असतात ते रेंटवर वगैरे पण मिळू शकतात. पण युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमधलं हॉस्टेलच आम्ही मुलांना प्रेफर करतो आणि त्याच हॉस्टेलमध्ये मेस देखील असते.
हम्म.
आता इंडियन फूडचा विषय तर नक्की जिव्हाळ्याचा विषय आहे सगळ्या इंडियन मॉमसाठी. अगदी इंडियन फूड अवेलेबल होणार नाही पण बऱ्याच मेसमध्ये ते अवेलेबल होतं आणि एकदा मुलं तिथं गेल्यानंतर तिथल्या फूडशी एक एक दोन महिन्याचा प्रश्न असतो आणि बऱ्याच ठिकाणी तुम्हाला विद्यार्थ्यांना तिथल्या मेसचा किचनचा ऍक्सेस मिळतो, त्यामुळे तुम्ही स्वतः देखील करू शकता.
हम्म. बर, करू शकता.
आणि बऱ्याच कंट्रीजमध्ये आपले टाटाचे मॉल आहेत. म्हणजे महाराष्ट्रात अगदी भारतीय वस्तू मिळणं म्हणजे काही फार मोठी गोष्ट नाहीये.
हं, हं, हं.
सो मुलं हाताने देखील करतात. एक चार पाच महिन्यात मुलं तिथल्या खाद्य संस्कृतीशी मॅच होतात. म्हणजे तो अगदी काही फार मोठा विषय नाहीये.
हं.
फार फुडी मुलं असतील तरी सुद्धा ती स्वतः करायला शिकणं आणि ते सगळं होत असतं प्रोसेसमध्ये.
इंडिपेंडंटच होणार आहेत म्हणजे थोडक्यात तिथलं कल्चरच वेगळं कसं आहे.
अगदी अगदी. म्हणजे खरं तर बाहेर पाठवणं आणि यात म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या मुलांच्यात जो बदल होणार आहे तो म्हणजे त्यांच्यात येणारी इंडिपेंडन्सी, जे इथं म्हणजे आई सगळं छान करत असते आणि तिथं खरंच म्हणजे एकदा मुलं तिथं गेल्यानंतर स्वतःचं सगळं काम स्वतः करणं, आवरणं, ही जी इंडिपेंडन्स, या लेवलची इंडिपेंडन्सी तुमच्यात जेव्हा येते तेव्हा खरंच मुलांच्या खऱ्या अर्थानं बदल झाला हे तुम्ही जाणवतो त्यात.
खरंय. शक्यच नाही. बरोबर आहे. हो, हो, हो. बरोबर. हं, हं, हं. किती छान. म्हणजे हे ऐकायला पण इतकं छान वाटतंय. ह्या बरेचसे प्रश्न मी आत्ता विचारले आणि त्याची खरंच खूप छान आणि कन्व्हिन्सिंग उत्तरं तुम्ही देत होता. दिशा कन्सल्टिंगचा कन्सल्टन्सीचा याच्यामध्ये रोल काय आहे ते दिसतंच आहे, पण अगदी नेमकी प्रोसेस तुम्ही कशी फॉलो करता आणि पालकांना जे काही प्रश्न पडतील किंवा जे काही त्यांच्या मनात येईल, विद्यार्थ्यांच्या मनात येईल, या सगळ्या प्रोसेसमध्ये दिशा कन्सल्टन्सी ॲट ॲक्च्युअल काय वर्क करते?
ऍक्च्युली आता कसं आहे की आमच्या कन्सल्टन्सीच्या माध्यमातून, दिशा कन्सल्टन्सीच्या माध्यमातून आम्ही बरेच ठिकाणी सेमिनार घेतलेले आहेत.
बर.
खरं तर हा शंभर टक्के स्कॉलरशिपचा कन्सेप्टच लोकांना माहित नाहीये.
बर.
कारण मग हे असंही असतं का, म्हणजे परदेशी जाणं म्हणजे फक्त पेड सीटवरच मुलं जातात हे फक्त लोकांना माहिती आहे.
हो हो. बरोबर. हम्म.
पण इटली, हंगेरी किंवा बऱ्याच स्वीडन, बेल्जियम सारख्या देशांमध्ये हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिपवर विद्यार्थी तिथे शिक्षण घेऊ शकतात. पण या प्रक्रियेसाठी सप्टेंबर इंटेकलाच तुम्हाला फ्री सीट मिळू शकते, जानेवारीला मात्र तुम्हाला पेड सीटवर जावं लागतं.
हं, हं. बर.
पण मग सप्टेंबरला जर तुम्ही ऍडमिशनसाठी किंवा तिकडे फ्लाय करताय तर त्याच्या आधी जवळजवळ एक सहा महिने आधी तुमची ऍडमिशन प्रक्रिया सुरू होते.
बर.
म्हणजे मुलं बारावीत असतानाच, म्हणजे त्यांनी त्यांची बोर्ड परीक्षा द्यायच्या आधीच खरं तर नोव्हेंबर डिसेंबर पासूनच आपण एनरोलमेंटच्या प्रोसिजर सुरू करतो, ज्याच्यात म्हणजे त्यांचा अगदी पासपोर्ट त्यांना काढायला सांगणं, मग तिथल्या युनिव्हर्सिटीजला ऍप्लिकेशन्स करणं, युनिव्हर्सिटीचे ऑप्शन्स पालकांना सांगणं आणि मग ते युनिव्हर्सिटीच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन पालक सगळ्या गोष्टी चेक करतात.
बर. हं, हं, हं. बर, बर.
मग तुम्ही युनिव्हर्सिटीला आम्ही ऍप्लिकेशन्स करतो, त्यानंतर या परीक्षांची तयारीसाठी मुलांना उतरवतो. कारण इटलीमध्ये जर तुम्ही एमबीबीएस करणार आहात तर तिथे आयमॅट नावाची परीक्षा आहे आणि ही इंटरनॅशनल मेडिकल ऍडमिशन टेस्ट जी आहे ती पेपर पेन टेस्ट आहे आणि संपूर्ण जगभरातून कंडक्ट केली जाते.
बरोबर. बर. बर.
आपल्याकडे त्याचं दिल्लीला सेंटर आहे, म्हणजे भारतासाठी मुलं दिल्लीला जाऊ शकतात. या परीक्षेची तयारी देखील आम्ही कन्सल्टन्सीच्या माध्यमातून घेतो.
हं, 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 हं.
म्हणजे आपण फक्त त्यांना परदेशी नेत नाही किंवा त्यांना फक्त एखाद्या देशाचा ऑप्शन सुचवत नाही, तर तिथल्या युनिव्हर्सिटीज, पूर्ण ऍडमिशन प्रक्रिया, तिथे लागणाऱ्या परीक्षांची तयारी आणि एमबीबीएस साठी आयमॅटची तयारी ही आमच्या कन्सल्टन्सीच्या माध्यमातून करून घेतली जाते.
एक्झॅक्टली. हं, हं. क्या बात आहे. म्हणजे मला असं म्हणायचं की एखाद्या मुलाने ठरवलं की मला परदेशात शिक्षण घ्यायचंय, तर दिशा कन्सल्टन्सीच्या माध्यमातून प्री आणि पोस्ट या सगळ्या प्रोसेसेस तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं फॉलो करताय.
येस.
साधारण म्हणजे आतापर्यंत एक साधारण ह्या वर्षभरात किंवा मागच्या एक दोन वर्षात साधारण किती मुलं आपल्या मार्फत परदेशात गेली आहेत, काही सांगू शकता?
मागच्या दोन वर्षात जवळजवळ एक पंधरा ते सोळा विद्यार्थी दरवर्षी जातात.
क्या बात है, क्या बात है.
एव्हरी इयर पंधरा ते सोळा आमच्या याच्यातून म्हणजे आपल्या कन्सल्टन्सीच्या माध्यमातून जातात आणि महाराष्ट्रभर बरेच सेमिनार आम्ही केलेले आहेत.
हम्म, हम्म. त्या माध्यमातून जातात.
तसाच आकडा तो तीस पस्तीस विद्यार्थ्यांचा आहे. एव्हरी इयर थर्टी प्लस विद्यार्थी आपण रशिया किंवा जॉर्जिया, त्याचबरोबर यावर्षी इटलीसाठी खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण हा हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिपचा कन्सेप्ट लोकांना आवडतोय आणि अतिशय कमी फीजमध्ये मुलांचं एमबीबीएसचं एज्युकेशन तेही तिथल्या हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिपवर मुलं करणार आहेत, त्यामुळं खूप चांगला प्रतिसाद आहे आणि अगदी काही मोजके दिवसच आता त्याच्या एनरोलमेंटसाठी राहिलेले आहेत.
क्या बात. हम्म, हम्म. वा. हम्म, हम्म. हो ना. हम्म, हम्म.
ऍडमिशन प्रक्रिया एमॅटची सुरू आहे आता.
हो, क्या बात आहे. दिशा कन्सल्टन्सी संपूर्ण maharashtraत काम करते, पण खास करून मला वाटतं पश्चिम maharashtraसाठी तुम्ही हे इनिशिएटिव्ह जास्त घेताय.
येस,
पश्चिम maharashtraसाठी त्यांनी हे जास्त करून पाऊल उचललंय, तर तुम्ही सगळ्यांनी पण त्याचा लाभ घ्यावा असं मी तुम्हा सर्वांना विनंती करते. तुमच्या मनात अब्रॉड शिक्षण प्रणालीबद्दल म्हणजे परदेशी शिक्षणाबद्दल आणखी काही प्रश्न असतील तर ते आम्हाला नक्की विचारा. स्क्रीनवरती तुम्हाला खाली जो नंबर देतो दिसतोय त्याच्यावरती व्हॉट्सअप करून तुम्ही तुमच्या मनातील प्रश्न विचारू शकता. त्याला उत्तर देण्याची जबाबदारी आमची आणि दिशा कन्सल्टन्सीची आहे, त्याला उत्तर नक्की मिळेल. मॅडम, तुम्ही आज आलात अपर्णा मॅडम, आणि इतके छान म्हणजे खरंच कन्व्हिन्सिंग उत्तरं होती, माहितीपूर्ण सगळ्या गोष्टी होत्या, छान वाटलं मला. कदाचित माझ्या वेळी हे मला माहीत असतं तर मी अब्रॉडमध्ये शिक्षण घेतलं असतं, पण काही हरकत नाही, आपल्या भागातील मुलं पुढे जात आहेत हे पण खूप कौतुकाचं आहे.
नक्कीच.
इतकी छान माहिती दिली, तेवढा वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आणि तुम्ही सर्वजण स्टे ट्यून साध्या सोप्या भाषेत.